नमस्कार, मी विश्वास उटगी. आज तुमच्यापुढे मी लोकसभेमधला आत्ताचा ज्वलंत प्रश्न मांडू इच्छितो. Leader of the opposition Rahul Gandhi यांनी इंडिया अलायन्सच्या वतीने राष्ट्रपती draupadi murmu यांच्या अभिभाषणाच्या चर्चेच्या ऐवजी या देशातला युवा विद्यार्थी, तरुण विद्यार्थी यांचा जो प्रश्न आहे तो नीट किंवा नेट याच्या संदर्भातला आहे, त्याच्यावरती चर्चा व्हावी, त्याकरता 2 मिनिटं फक्त मिळावी असं त्यांनी सांगितलं. पण माईक बंद झाला. हीच गोष्ट Mallikarjun Kharge, leader of the opposition Rajya Sabha, यांनी पण सांगितलं, पण त्या ठिकाणी धनखड साहेब जे सभापती आहेत त्यांनी त्यांना अलाव केलं नाही, माईक बंद. त्यामुळे विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याची जी काही नवीन पद्धत 2019 पासून नव्हे तर 2014 पासूनच लोकसभेत आणि राज्यसभेत सुरू झाली, ते नवीन एनडीएचं 3 सरकार आल्यानंतर सुद्धा तेच ते धनखड आणि तेच ते लोकसभेचे सभापती बोलूच देत नाहीत. पण तो विषय काय आहे, राष्ट्रपतींच्या अभिभाषणाला आभार प्रदर्शनाचं उत्तर देणं याच्या निमित्ताने तुम्ही काही बोला असं सभापती जरी म्हणत असले तरी वेगळी चर्चा करण्याचा लीडर ऑफ the ऑपोजिशनने जेव्हा एक प्रस्ताव मांडण्याचा प्रयत्न केला तर त्याला तेव्हाही बोलू देत नाहीत, चर्चा तर दूरच. त्यामुळे प्रश्न असा पडतो की संसदीय लोकशाहीमध्ये 10 वर्ष लीडर ऑफ the opposition ही पोस्टच ज्यांनी नाकारली त्या एनडीए सरकारने आता leader of the opposition post दिल्यानंतर त्यांना आता चर्चा बंद करणं हे ते नवीन हत्यार वापरतायत आणि म्हणून याचा निषेध करणं आवश्यक आहे. या देशामध्ये गेली 10 वर्ष सातत्याने आपण बघतो, विशेष करून मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, ओरिसा आणि अगदी हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्र, कर्नाटक सुद्धा अपवाद नाही. या ठिकाणी या ज्या परीक्षा होतात, स्पर्धा परीक्षा आपण त्यांना म्हणू, या स्पर्धा परीक्षा विशेष करून MPSC, UPSC या मुख्यतः आहेत. महाराष्ट्रामध्ये MPSC, राष्ट्रीय पातळीवरती UPSC आणि neet ही परीक्षा जी आहे ती स्पर्धा परीक्षेतलं एक, ज्याला आपण पूर्वी म्हणतो की CET म्हणायचो, या पद्धतीने neet ही परीक्षा आहे आणि सगळ्या फॅकल्टी करता ही neet अत्यंत महत्वाची आहे. नीटचा प्रश्न कुठे येतो, तो प्रश्न जे म्हणजे ज्याला म्हणतो की शिक्षक आहेत, प्राध्यापक आहेत, त्यांना एक ही परीक्षा द्यावी लागते. ती पूर्व अट आहे त्यांच्या प्रमोशनसाठी सुद्धा आणि त्यांचं तंत्रज्ञानाचं शिक्षण आणि संपूर्ण नवीन जी पद्धती आहे शिक्षण व्यवस्था त्याच्यामध्ये नेट ही कंपल्सरी आहे. मुद्दा असा आहे की या स्पर्धा परीक्षा यातले पेपर्स लीक होतात. लीक होतात म्हणजे काय, तर चक्क ज्या दिवशी परीक्षा असते त्या परीक्षेच्या आधी अशी एक परिस्थिती निर्माण होते की काही लोक, काही दलाल हे पेपर लीक करतात आणि ते पेपर लीक करत असताना पेपर लीक करत असताना प्रश्न असा निर्माण होतो तर त्या त्या ठिकाणचे राज्यकर्ते त्यांना मदत करतात. त्या त्या ठिकाणमधले पोलिसांमधले काही लोक हे सुद्धा मदत करतात. मुख्यतः जी दलाल मंडळी असतात, जी या विद्यार्थ्यांकडून लाखो रुपये उकळतात आणि ते लाखो रुपये उकळत असताना राजकीय पक्षांचे नेते आपले खिशे भरतात, नोकरशाहीतले लोक आपले खिशे भरतात आणि हे त्या ज्या यंत्रणा आहेत म्हणजे पोलीस विशेष करून याच्यामध्ये सुद्धा जो भ्रष्टाचार आहे त्या त्या राज्यांमध्ये परिणाम असा आहे की नीट आणि नेट याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं वर्षानुवर्ष नुकसान होत आहे. दखल कोणी घेत नाही आहे आणि दखल न घेतल्यामुळे एकेका विद्यार्थ्याला किती वेळा त्याने नीटची परीक्षा द्यावी, किती वेळा पैसे चारावेत, किती वेळा त्यांच्या आयुष्यातले अगदी तरुणाई ही ते अभ्यास करून ते कष्टाने पुढे आलेले असतात. दिवस रात्र अभ्यास करून जेव्हा परीक्षेची वेळ येते तेव्हा पेपर लीक झालेला असतो आणि लीक पेपर ज्यांच्या हातात मिळतो तीच धनाढ्यांची मुलं असतात, राजकीय नेत्यांची मुलं असतात, ते ती परीक्षा पासून पुढे जातात. मग ते IAS, IPS, IAS, UPSC मधून शेवटी निर्माण काय होतं, शेवटी ब्युरोक्रेसीमधल्या ह्या वरच्या पदांमध्ये कोण जातं, तर UPSC मधले लोक राष्ट्रीय पातळीवरती, MPSC मधले लोक महाराष्ट्राच्या पातळीवरती. आणि मग त्या ठिकाणी हे जे काही एक फ्रस्ट्रेशन आहे विद्यार्थ्यांमध्ये की आम्ही मरमरून अभ्यास करायचा, आमच्या आईवडिलांनी पैसा ओतायचा आणि त्याच्यामध्ये आमची दखल घेणारं कोण नाही. मी तुम्हाला यासाठी या विषयामध्ये जेव्हा rahul gandhi यांनी हा प्रश्न उपस्थित केला, पण मी तुम्हाला 10 वर्ष मागे किंवा मला 15 वर्ष शिवराज चौहान यांच्या मध्य प्रदेशमध्ये व्यापम नावाचा घोटाळा, म्हणजे त्या ठिकाणी या प्रश्नामध्ये लाखोनी कमवले लोक, दलालांनी कमवले लोक, त्यांचे काही लोकांचे खून पण पडले. त्याच्या विरोधाची अनेक आंदोलनं विद्यार्थ्यांची आणि जनचळवळी चिरडल्या गेलेल्या आहेत. जशा शेतकऱ्यांच्या चळवळी चिरडल्या गेल्या, जशा कामगारांच्या चळवळी चिरडल्या गेल्या, तशा विद्यार्थ्यांच्या चळवळी पण चिरडल्या गेल्या आणि विरोध करणाऱ्यांचे खून पण पडलेत. हा व्यापम घोटाळा आता खरं तर जगजाहीर आहे. परंतु राष्ट्रीय संघाचा हे भाजपचं सरकार मध्य प्रदेशमध्ये याचा त्याच्यात सहभाग होता असं ऐकिवात आहे, पण चौकशी झालं तरच ते बाहेर पडेल, अन्यथा ते फक्त आरोपच राहतात. चौकशी विना असे अनेक वर्ष या नीटमधले लीकेज झालेले पेपर्स याच्यातून भ्रष्टाचार युक्त अशी ही शिक्षण व्यवस्था जी राजकीय दलालांनी मेडिकल एज्युकेशन किंवा ज्या ठिकाणी परदेशी जाणारे विद्यार्थी, आणि हे वैद्यकीय विद्यार्थी, मेडिकल कॉलेजला प्रवेश, परीक्षा, ह्या सगळ्याच प्रकारांमध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार हा व्यापक घोटाळा आहे. हा व्यापक घोटाळा या गेल्या 10 वर्षामध्ये राष्ट्रीय पातळीवरती आलेला आहे आणि म्हणून नीट आणि नेट आणि महाराष्ट्रामध्ये MPSC याचे जे घोटाळे आहेत याची चौकशी होणं आवश्यक आहे. कारण विद्यार्थ्यांचं भवितव्य वयाच्या 21शी, 22शी किंवा 23च्या कालखंडामध्ये उच्च पदवी घेऊन किंवा पदवी घेऊन जे एलिजिबल होतात त्यांना परीक्षेच्या वेळेस हा एक प्रकार सामोरा जावा लागतो की पेपर लीक होतो, परीक्षा रद्द होते, कोर्टामध्ये केसेस जातात, विद्यार्थी धरणं करून बसतात, निदर्शनं करतात, पण राज्यकर्ते लक्षच देत नाहीत आणि पोलीस शेवटी राज्यकर्त्यांच्या वतीने विद्यार्थ्यांना बेदम मारतात. कारण कुठेतरी एक नेक्सस, नेक्सस म्हणजे हात मिळवणी हे दिसते. यातून विद्यार्थ्यांचं, युवकांचं भवितव्य हे धोक्यात आलेलं आहे आणि म्हणून एक प्रकारचं फ्रस्ट्रेशन, त्यांचं भविष्यच धूसर होतं. हा प्रश्न इंडिया अलायन्स आघाडीने जेव्हा 237 जागा मिळवल्या त्यातून संपूर्ण ह्या जन आंदोलनांच्या प्रक्रियेमध्ये विद्यार्थी जेव्हा राहुल गांधींना भेटतात, इंडिया अलायन्सच्या विविध पक्षांना भेटतात, त्यातून युवकांच्या, तरुणांच्या पुढे जे भविष्य आहे त्या भविष्यामध्ये नेट आणि नीट याच्यामध्ये जे काही अडथळे निर्माण होतात पास होण्यामध्ये, त्यात भ्रष्टाचार आणि गुन्हेगारी याचा जो काही प्रचंड मोठा अडथळा निर्माण झाला आहे तो चर्चेचा विषय जेव्हा राहुल गांधी करू पाहतात इंडियाच्या वतीने, इंडिया अलायन्सच्या वतीने, तेव्हा अडवणूक कोण करतं? सभापती करतात, भारतीय जनता पक्ष करतो. आणि म्हणून लोकसभेमध्ये आज शनिवार आणि उद्या रविवार हे संपल्यानंतर पुन्हा प्रचंड गोंधळात संपलेली कालची जी काही लोकसभा किंवा राज्यसभा आहे त्या ठिकाणी मल्लिकार्जुन खरगे यांना तर वेल ऑफ the हाऊसमध्ये उतरायला लागलं आणि संपूर्ण इंडिया अलायन्सचे लोक त्या ठिकाणी उतरले. आणि कंगना रनौत सारखी, म्हणजे काय म्हणावं या अभिनेत्रीला, अभिनयामध्ये खूप अवॉर्ड्स पण मिळालेत, त्याबद्दल आपण कोणतीही तक्रार करू शकणार नाही, अभिनयामध्ये हुशार आहे, पण लोकसभेचे नियम, नागरिक शास्त्राचे नियम, इतिहास माहिती नाही, भूगोल माहिती नाही, देश माहिती नाही, 2014 नंतरच या देशाला स्वातंत्र्य मिळालं अशी वक्तव्य करणारी ह्या कंगना राऊतने त्या दिवशी सांगितलं की मल्लिकार्जुन खरगे ते वेल ऑफ the हाऊसमध्ये गेले, मला तर प्रचंड भीतीच वाटली. अशा तऱ्हेची अत्यंत निरक्षर आणि निर्बुद्ध अशी वक्तव्य हे जे नवीन निवडून आलेले खासदार करतात, कोण कोणाची बाजू मांडते?
हे लक्षात घेतल्यानंतर या समाजातले किती मिडिओकर लोक आज राज्यसभेत किंवा लोकसभेत जाऊन बसलेले आहेत याचं वाईट वाटतं. पण केवळ वाईट वाटून काय उपयोग आहे? हा प्रश्न विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा आहे, तो रस्त्यावरच्या संघर्षात आहे आणि हा संघर्ष लोकसभा आणि राज्यसभेमध्ये पण लढवणं हे जेव्हा इंडिया अलायन्सने एक महत्वाचं कर्तव्य म्हणून स्वीकारले आहे, त्यामुळे राष्ट्रपती मुर्मू यांच्या अभिभाषणावरती चर्चा करणं, त्याला स्थगन प्रस्ताव देऊन जेव्हा इंडिया अलायन्सचे rahul gandhi हे अपोजिशन लीडर म्हणून उभे राहतात तेव्हा त्याचा काहीतरी या प्रश्नाचं गांभीर्य ठेवून मान राखण्याच्या ऐवजी त्यांचा माईक बंद करणं, त्याचा आवाज बंद करणं आणि होय विरोधी पक्षांचा आवाज बंद करणं हे मागच्या अधिवेशनामध्ये म्हणजे इलेक्शनच्या पूर्वीचं शेवटचं अधिवेशन आठवा, तब्बल 150 लोकांना बाहेर काढणारे कोण? हेच ते लोकसभापती. आणि मग ते पुन्हा कोट्यातून निवडून आले. 50,000च्या फक्त लीड असेल, पण ज्यांनी 3.5 लाखाचा लीड घेऊन हरियाणामधून निवडणूक जिंकलेली आहे, 5 लाखाच्या लीडने जिंकलेली आहेत, यांचा ते उपमर्द करतात. त्यामुळे निवडून आलेल्या खासदारांचा उपमर्द करणं हे सभापती करतात आणि राज्यसभेचे सभापती तर हे टोकाची भाषा करतात. आता सभापतींना कोणते नियम लागू होतात ते सुद्धा घटनात्मक तरतुदीनुसारच आलेले आहेत, त्यामुळे त्यांना सुद्धा काहीतरी घटनेचे नियम लागू होतातच. किंबहुना या देशातली we the people जी जनता आहे हीच खरी या देशाची घटना आहे असं आपण सगळे समजतो. आपण सर्वांनी मिळून या देशाच्या सभापतींना, या देशाच्या राष्ट्रपतींना, या देशाच्या पंतप्रधानांना की आम्हाला तुम्ही काम करू देणार किंवा नाही, लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये आणि रस्त्यावरती सुद्धा आंदोलन दडपून टाकायची आणि प्रतिनिधींना बोलूच द्यायचं नाही असं असेल तर संसदीय लोकशाही किंबहुना संविधानात्मक लोकशाही चालणार कशी हा मुद्दा आहे. संविधान जर दाखवलं शपथ घेताना तर तुम्ही जय संविधान म्हणू नका असं जेव्हा सभापती सांगायला लागतात तेव्हा त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. तेव्हा आपण असे लोकसभापती निवडून दिलेले आहेत याची आपल्यालाच लाज वाटू लागते आणि त्या ठिकाणी लोकसभेमध्ये निवडून आलेल्या लोकांचा आदर ठेवणं आवश्यक आहे. सभापतींनी पण स्वतःचा आदर ठेवण्याकरता तसं वर्तन करणं आवश्यक आहे. पण या ठिकाणी तर इमर्जन्सीचा ठराव आणणारे लोक, राष्ट्रपती मुर्मूंच्या भाषणामध्ये पण इमर्जन्सी ठराव येतो, असं काहीतरी इरिलेव्हंट गोष्टी या ठिकाणी राजकारण करणारे लोक कदाचित त्यांना पुढच्या 3 ते 4 महिन्यात होणाऱ्या महाराष्ट्र, झारखंड, हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुका या ठिकाणी आपली सत्ता जाते की काय अशी भीती वाटते. पण म्हणून ते अनेक जिमिक्स करतील, जुमले करतील, पण विद्यार्थ्यांवर होणारा अन्याय याच्यावर जेव्हा ते आवाज विरोधी पक्ष उठवतोय ते जर दाबण्याचा प्रयत्न झाला तर अखिलेश म्हणाले तसं अगदी बरोबर आहे. सुमारे 30 ते 35 लाख तरुण विद्यार्थी संपूर्ण देशातून नीट आणि नेट या परीक्षा देतात. प्रत्येक घरामधून जेव्हा तरुण एखादी परीक्षा देतो त्या तरुणाभोवती, त्या युवकाभोवती, त्या विद्यार्थ्याभोवती त्या घरातले किमान 5 लोक एक आशा बाळगून असतात की माझा मुलगा UPSC pass होईल, MPSC pass होईल, तो नोकरशाहीमध्ये मोठ्या पदांवरती जाईल, आपल्या घरामध्ये सुखचैन नांदू शकेल. एक भविष्य त्या संपूर्ण त्या व्यक्तीचंच नव्हे तर कुटुंबाचं असतं. आणि म्हणून अशा वेळेस 30 ते 35 लाख विद्यार्थी, याचा अर्थ या देशातले 1.5 ते 2 कोटी लोक आज या नीट आणि नेट परीक्षेवरती, म्हणजे पालक, विद्यार्थी हे सगळे मिळून 1.5 ते 2 कोटी लोक या देशामध्ये अखिलेश यादव यांनी अशा तऱ्हेने टीका केली आहे की यांचं संपूर्ण लक्ष या देशातल्या 140 कोटी जनतेपैकी यांचं लक्ष या परीक्षांकडे आहे. आणि त्या परीक्षांमधून जर त्यांचं आयुष्य बर्बाद होणारी गोष्ट होत असेल, गेल्या 10-12 वर्षात जे होते ते रोखलं गेलं पाहिजे, चर्चा व्हायला पाहिजे, त्याच्यामध्ये सुधारणा व्हायला पाहिजे, त्याच्यामध्ये निष्पक्ष पद्धतीने चांगल्या पद्धतीने त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम पार पडल्या पाहिजेत. त्यातून आपल्या तरुणांचं भवितव्य म्हणजे नवीन निर्माण होणाऱ्या जी काही ब्युरोक्रेसी, लोकशाही आहे, शेवटी आधार या देशाचा पुढचा आधार या देशातले तरुण आणि युवा आहेत. आज 18 ते 35 या वयोगटामध्ये 85% पदवीधरांची बेकारी आहे असं जेव्हा आंतरराष्ट्रीय अहवाल सांगतो आयएलओचा, या देशातला पण अहवाल सांगतो की सुशिक्षितांमधली बेकारी किती. त्याचबरोबर हाही अहवाल महत्वाचा आहे की सुशिक्षित मुलं, पदवीधर मुलं, पोस्ट ग्रॅज्युएट मुलं जेव्हा IAS, IPS आणि IRS किंवा IFS व्हायला जातात, UPSCची परीक्षा पास द्यायला जातात, तेव्हा भ्रष्टाचाराचा एक शिक्षण व्यवस्थेतला भ्रष्टाचार हा त्यांच्यापुढे आव असून आहे. त्याचा पर्दाफाश करण्याची गरज जेव्हा लोकसभेमध्ये राहुल गांधींनी इंडिया अलायन्सचा नेता म्हणून, विरोधी पक्ष नेता म्हणून जे पहिल्या प्रथम राहुल गांधींनी गेल्या 15 वर्षामध्ये हे पद हातात घेतलेलं आहे, त्यामुळे जबाबदारीचं कर्तव्य म्हणून त्यांनी हा प्रश्न 2च मिनिटांची परवानगी मागितली. पण या देशामध्ये मगरूर हुकुमशाही, तानाशाही राबवणारे भारतीय जनता पक्षाने नवीन NDAचे सरकार म्हणून जे आलं त्यात मोदी आणि शाह आणि त्याचबरोबर आमचे सभापती ते अजूनही त्याच मगरुरीमध्ये आहेत. त्यामुळे लोकांना संसद नीट चालावं याकरता लोकांना रस्त्यावरती यावं लागेल. लोक जेवढे सतर्क राहतील तेवढंच या NDA 3 वरती दडपण राहू शकेल. युवकांच्या भवितव्याशी खेळणारं हे सरकार, याला सर्व राज्यांमधून माघारी घालवणं हे आज या देशातल्या जनतेचं कर्तव्य बनलं पाहिजे. सर्व विद्यार्थी, सर्व पालक, तरुण आणि तरुणी यांनी ही प्राप्त परिस्थिती नीटपणे समजावून घेऊन रस्त्यावरच्या लढाईत पण सहभागी केला पाहिजे. होय, ते अभ्यास करतात, पण त्यांच्या भवितव्यामध्ये अडथळे जर हे सत्ताधारी पक्ष असतील तर त्यांना पण सरळ करणं हे विद्यार्थ्यांच्या आणि पर्यायाने तमाम जनतेच्या हातात आहे. आणि म्हणून नीट आणि नेट याच्यावरती नीटपणे चर्चा लोकसभेत आणि राज्यसभेत व्हायला पाहिजे. हा लोकांच्या हक्कांचा प्रश्न आहे, हा संविधानातल्या युवकांच्या हक्कांचा प्रश्न आहे आणि त्याचा अनादर जर या देशातले सत्ताधारी पक्ष करत असतील तर त्यांना घरी बसवण्याकरता जन आंदोलनाशिवाय पर्याय नाही, असं माझं प्रामाणिक मत आहे. राहुल गांधींनी हा जो प्रश्न उपस्थित केला आहे, हा त्यांनी ज्या दोन यात्रा काढल्या त्यातून त्यांना मिळालेला जो अनुभव आहे त्यांचा तो आवाज ते बनू पाहतायत. विरोधी पक्ष हा भारतातल्या तमाम जनतेचा आवाज आज लोकसभेमध्ये निर्माण होऊ पाहतोय. त्यामुळे नीटवरती चर्चा, नेटवरती चर्चा, भ्रष्टाचारी शिक्षण व्यवस्थेची चर्चा ही झालीच पाहिजे, ही तमाम जनतेची मागणी आहे असं मला प्रामाणिकपणे सांगायचंय. धन्यवाद. आपण लय भारी हा जो काही कार्यक्रम पाहताय, आपण तो चॅनल सबस्क्राईब करावा, आपण तो शेअर करावा आणि या आंदोलनांमध्ये जी जनता सहभागी होते सर्व सुशिक्षितांनी याच्यामध्ये उडी घेतली पाहिजे आणि युवकांचं भवितव्य सुरक्षित राखलं पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.